क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून सादर करतो आहे मराठी माध्यम एक गीत, जे गीत तुमच्या परिचयाचं आहे आणि त्या गीताच्या चालीवरच लिहिलेलं हे दुसरं गीत आहे. तर तुम्हाला ओळखायचं आहे की ते मूळ गीत कोणतं. ठीक आहे, तयार आहात? Are you ready? आपको पहचानना है कि वो गीत कौन सा है. ठीक है, एक बार सुन चुके हो आप. तुम्ही तयार आहे? छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल हो. छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल हो. जातीला पातीला मनातील भीतीला, जातीला पातीला मनातील भीतीला, समूळ उपटून देऊ. छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल हो. निराधार अज्ञानी जनता, कर्मकांडी नकळत गुंतता. निराधार अज्ञानी जनता, कर्मकांडी नकळत गुंतता. विद्येची महती ज्ञान ज्योत ही तेवती. विद्येची महती ज्ञान ज्योत ही तेवती. घरोघरी तयांच्या लावू. छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल होऊ. रूढींनी बरबटलंय जीवन, अस्पृश्य झालंय तन मन. रूढींनी बरबटलंय जीवन, अस्पृश्य झालंय तन मन. जाचक प्रथेला काल्पनिक या कथेला, जाचक प्रथेला काल्पनिक या कथेला, सत्यावर घासून पाहू. छोटेसे ज्योती अन साऊ,
क्रांतीची मशाल होऊ.
जीवन मुलींचे शाप, म्हणा, जीवन मुलींचे शाप, शिक्षण मुलींना पाप, म्हणा, शिक्षण मुलींना पाप. मनुवाद्यांनी लिहिलंय काय? स्त्री शूद्र जनावर. मनुवाद्यांनी लिहिलंय स्त्री शूद्र जनावर. अशा मनूंची होळी चल करू.
छोटेसे ज्योती
साऊ, क्रांतीची मशाल होऊ.
छान. आदर्श शिवबांचा होता, गाजे पोवाडा ज्योतिबांचा. आदर्श शिवबांचा होता, गाजे पोवाडा ज्योतिबांचा. स्वराज्या परी हे सुराज्य होण्याला, स्वराज्या परी हे सुराज्य होण्याला, या घटनेचे रक्षक होऊ. छोटेसे ज्योती अन
साऊ, क्रांतीची मशाल होऊ.
मुलींनो कंबर कसा, कसून दाखवा. मुलींनो कंबर कसा, विद्यादानाचा घ्या तुम्ही वसा. म्हणा, मुलींनो कंबर कसा, विद्यादानाचा घ्या तुम्ही वसा. पिढ्या उद्धारण्या, म्हणा, पिढ्या उद्धारण्या, राष्ट्र निर्माण करण्या, राष्ट्र निर्माण करण्या, पुन्हा जन्मो सावित्री जिजाऊ, पुन्हा जन्मो सावित्री जिजाऊ. छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल होऊ. छोटेसे ज्योती अन साऊ, क्रांतीची मशाल होऊ, क्रांतीची मशाल होऊ, क्रांतीची मशाल होऊ. धन्यवाद.